आणि त्यांच्या एक बहीण आहे ती.
आणि
हा हा, पण तुमचं काहीतरी एकमेकाचं नातं आहे ना?
पहिलं हा. नाही ना, आता वगैरे काय नाही, शेजारी आहे.
पहिली घटना घडली ती त्यांच्या मुलीची, नंतर मग.
फरतरवाडी म्हणजे माझ्या ही अंगापूरपासून फरतरवाडी. माझे वडील पहिले वतन.
म्हणजे हे नवरा बायको, तुम्ही आणि एवढीच राहता ह्या घरात तुमच्या मंडळी.
हो. हो. हो, आम्ही मालकी नाही की सासूबाई मंडळ आम्ही.
नाही बघा, काल आता तुम्हाला समजावून सगळं शिंदे साहेबांनी, SPने, आम्ही सगळ्यांनी सांगितलं की त्याला 100% फाशी लागेल. त्याप्रमाणे आपण सगळी कलमं लावली, सगळा तपास केलाय. काल एक नवीन गोष्ट तुम्ही सांगितली बघा, काल कोणतरी तुमच्याबरोबर होतो दुसरं, की हा की हे मागच्या केसमध्ये साक्षीदार होते हे, मग हेच ना, तर तो राग त्या मुलानं धरला का काय, तर ते पण आपण आता नवीन तपासामध्ये रिपोर्टमध्ये आपल्या सगळं ते पण काल घ्यायला शिंदे साहेबांनी काल सूचना दिल्या.
हो, साक्षीदार आम्ही दोघं बी होतो. हो हो.
म्हणजे आता खात्रीनं मी सांगतो, SP सांगतील आणि काल मुख्यमंत्र्यांनी पण तुम्हाला सांगितले की त्याला 100% फाशी लागणार, ह्याच्याबद्दल दुमत नाही.
बघा, तेवढंच पाहिजे, बाकीचं काय नको आम्हाला.
100% मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो. म्हणजे आम्ही एवढं रेकॉर्ड व्यवस्थित, आता काही गोष्टी उघड बोलायच्या नसतात आपल्याला, पण एकही एवढीशी सुद्धा गोष्ट आम्ही शिल्लक ठेवलेली नाही त्यात. काय म्हणजे त्याच्याबद्दल त्यानं नीच कृत्य केलंय, त्याचं त्याला फेडायलाच लागणार 100% आणि त्याला वेळ लागणार नाही. आम्ही निर्णय कलेक्टरने आम्ही सगळ्यांनी घेतला की फास्ट ट्रॅकवर घ्यायचा. फास्ट ट्रॅक कोर्टाला विनंती करून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेऊन जेवढ्या लवकर त्याच्यात निर्णय होईल त्याच्या लवकर आपण निर्णय करू. चांगला तिथं वकील देऊ आपला, जेव्हा कोर्टात मॅटर स्टँड होईल तेव्हा. आयोग कोण आहे चांगला आहे ना? फक्त नातेवाईकाने जर सांगितलं की हा वकील आम्हाला पाहिजे सरकारच्या बाजूने, तर तो 100% वकिलाला आपण पाहिजे.
निकम साहेब भेटणार नाहीत का आपल्याला? निकम साहेब भेटणार आता ते राज्यसभेवर पण गेले.
निकमच तुम्हाला सांगू का?
हा, त्यामुळे नाही.
त्यामुळे ते मिळणं अवघड आहे.
हा बरोबर.
नाहीत मिळत.
आपण पण निर्णय कलेक्टरनी, SP, काल शिंदे साहेब आले, मुख्यमंत्री साहेब, त्यांनी पण सांगितलं फास्ट ट्रॅकमध्ये घ्या, फास्ट ट्रॅकमध्ये पण घेणार आपण. आणि मी त्यांच्या कुटुंबात कागदावर आणि पुराव्यावर चाललो.